नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ग्रामीण भागातील तरुणांना लग्नासाठी मुलगी का मिळत नाही याची कारणमीमांसा आणि याची कारणं आपण या आजच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. फार मोठी समस्या आजकाल ग्रामीण भागामध्ये ही निर्माण झालेली आहे. अनेक तरुण 30 वर्ष, 35 वर्ष झाली तरी लग्नाचे राहिलेले आहेत. लग्नाचं वय हे 21-22 वर्षांचं होतं, मात्र अलीकडच्या कालावधीमध्ये लग्नाचं वय हे 30-35 वर्षापर्यंत सरकलेलं आपल्याला दिसून येतं. ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही समस्या आपल्याला दिसून येते आणि याच्या कारणांची जर काय आपल्याला कारणमीमांसा करायची असेल तर त्याला अनेक घटक कारणीभूत असलेले आपल्याला दिसतात. अलीकडेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एका उमेदवाराने जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलं होतं की मी जर आमदार म्हणून निवडून आलो तर निश्चितपणे सर्व तरुणांची लग्न लावून देईल. आता हा विषय खरं म्हणजे थोडासा हसण्यासारखा जरी असला तरी सुद्धा ग्रामीण भागामध्ये ही फार मोठी समस्या समोर येताना आपल्याला दिसत आहे आणि याचे दुर्गामी परिणाम आपल्या समाजव्यवस्थेवर होत आहेत, कौटुंबिक व्यवस्थेवर होताना आपल्याला दिसत आहे. असं काय होत आहे ग्रामीण भागात की तरुणांचं लग्नाचं वय हे 30च्या पलीकडे जाताना आपल्याला दिसतंय. खरं म्हणजे राष्ट्रीय कौटुंबिक आरोग्य सर्वेक्षणाचा जो 2021 मध्ये अहवाल प्रसिद्ध झाला होता, या अहवालानुसार लिंग गुणोत्तर जो आहे म्हणजे पुरुष आणि स्त्रियांचं हे जे प्रमाण जे आपल्याकडे आहे ते साधारणपणे 1000 पुरुषांच्या मागे 1020 इतक्या स्त्रिया आहेत. तरी सुद्धा ग्रामीण भागातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, ही फार मोठी गंभीर समस्या आपणासमोर येत आहे. ग्रामीण भागात जर आपण पाहिलं तर गावच्या सार्वजनिक ठिकाणी असेल, कठ्यावर असेल, त्या ठिकाणी मोबाईलवर वेळ घालविताना अनेक तरुण आपल्याला दिसतात आणि या तरुणांचं वय जर आपण विचारलं तर ते 30च्या पलीकडचं असलेलं आपल्याला दिसून येईल. मग हे 30चे तरुण जे आहेत, हे 30चे तरुण अशा पद्धतीचा वेळ मोबाईलवर का घालवतात? तर त्याच्या कारणांमध्ये आपण गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या तरुणांचं 30 वर्ष झाली तरी सुद्धा लग्न झालेलं आपल्याला दिसत नाही. मग असे कोणती बाब आहे की ग्रामीण भागातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाही? तर ह्याची कारणं जी आहेत ती म्हणजे हे तरुण ग्रामीण भागात राहतात, खेडेगावात राहतात आणि आजकालच्या लग्न पद्धतीमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की या तरुणांना नकार देण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. एखाद्या तरुणाला जेव्हा लग्न करायचं असतं, त्याचे कुटुंबीय जेव्हा लग्नासाठी त्याची बोलणी करतात तेव्हा मुलीकडचे जे पालक आहेत, या मुलीकडच्या पालकांचा पहिला प्रश्न असतो तो म्हणजे मुलगा करतो काय, शहरामध्ये राहतो का आणि शहरामध्ये त्याचा फ्लॅट आहे का.
सरकारी नोकरी हा सुद्धा त्यातला अत्यंत महत्त्वाचा घटक ठरतो. जर सरकारी नोकरी नसेल तर त्याला चांगल्या पद्धतीचं पॅकेज आहे का हे पहिलं विचारलं जातं. आपली मुलगी किती शिकलेली आहे, आपल्या मुलीची गुणवत्ता किती आहे, ही बाब गौण राहते. मात्र आपल्याला जो जावई हवा आहे हा जावई चांगला उच्च शिक्षित असावा, चांगला पगारदार असावा किंवा त्याच्याकडे गडगंज संपत्ती असावी, त्याचा फ्लॅट असलाच पाहिजे आणि असेल तर त्याच्याकडे चार चाकी असली पाहिजे. मुलींच्या पालकांची आणि मुलींची सुद्धा अलीकडे अशाच पद्धतीची एक धारणा होताना आपल्याला दिसत आहे. दुसरं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे ग्रामीण भागामधल्या तरुणांना सरकारी नोकरी नसते किंवा कोणत्याही पद्धतीचं अर्थार्जन करण्याचं इतर काही साधन नसतं. काही तरुण हे शेतीवर आपली उपजीविका भागवितात आणि शेती हा आपला मुख्य व्यवसाय त्या ठिकाणी त्यांचा असतो. मात्र शेतकरी वर्गामधील असलेले आई वडील सुद्धा शेतकरी जावई त्या ठिकाणी पसंत करत नाहीत, मग मुलींचं तर सोडाच. अनेक बाबी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. पुरुष प्रधान संस्कृती जरी असली तरी सुद्धा अलीकडच्या कालावधीमध्ये लग्नाचं वय हे 21-22 वर्षावरून 30-35 वर्षांकडे सरकलेलं आपल्याला दिसून येत आहे आणि ह्याचे अनेक वाईट परिणाम हे कुटुंब व्यवस्थेवर होत आहेत, समाज व्यवस्थेवर होताना आपल्याला दिसून येत आहेत. लग्न जुळविताना जे काही मध्यस्थ असतात ते सुद्धा आजकाल रिस्क घ्यायला मागत नाहीये. कोणत्याही प्रकारची रिस्क त्या ठिकाणी समाज घेण्यासाठी तयार होत नाही, कारण आपण जुळवलेलं लग्न यशस्वी होईल की नाही याचा भरोसा हा मध्यस्थांनाच त्या ठिकाणी ठेवता येत नाही. त्यासाठी अनेक कारणं आहेत आणि ही कारणं वैयक्तिक असू शकतात. मात्र आपण जुळवलेलं लग्न जे आहे हे यशस्वी होईल की नाही याची चिंता मध्यस्थांना निश्चितपणे आजकाल लागू राहिलेली आहे आणि त्यामुळे कदाचित मध्यस्थ जे आहेत हे मध्यस्थ कोणतीही रिस्क घ्यायला मागत नाही. बेरोजगारी आहे. शेतीप्रधान देशामध्ये शेती करणारे जे तरुण आहेत या शेती करणाऱ्या तरुणांना बहुसंख्येने त्या ठिकाणी असे जे तरुण आहेत त्यांना लग्नासाठी मुली मिळण्यामध्ये खूप अडचणी येताना आपल्याला दिसून येत आहेत. मुलींच्या वाढलेल्या अपेक्षा, त्याच पद्धतीने घरोघरी पोहोचलेलं टेक्नॉलॉजीचं ज्ञान जे आहे, आजकाल जो मोबाईल भ्रमणध्वनी जो आपण म्हणतो, हा भ्रमणध्वनी आणि टीव्हीच्या माध्यमातून घराघरात जी काही जनजागृती झालेली आहे यामुळे आपल्याला जो जोडीदार हवा आहे हा जोडीदार कशा पद्धतीचा असावा अशा पद्धतीच्या काही अपेक्षा मुलींकडे आहे, मुलींच्या घरच्यांकडे आहे आणि त्यामुळे सुद्धा लग्न जुळवण्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येतात. साधारणपणे महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये तुळशी विवाहानंतर विवाहाचे मुहूर्त काढले जातात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी मुलगा आणि मुलगी यांची पसंती केली जाते. जर त्या ठिकाणी मुलगा मुलगी एकमेकांना पसंत असेल तर पुढची बोलणी केली जाते. मात्र पसंतीचे कार्यक्रमच अलीकडच्या कालावधीमध्ये कमी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. अनेक तरुण 30 वर्ष 35 वर्ष झाली तरी बिना लग्नाचे आहेत आणि त्यामुळे त्यांचं मानसिक स्वास्थ्य जे आहे ते बिघडतंच, कुटुंबाचंही जे काही स्वास्थ्य आहे ते बिघडतं. आज अनेक जण त्या ठिकाणी एकमेकांना सांगत असतात की अरे मुलगी हवी आहे, मात्र अनेक जण त्या ठिकाणी असा विषय आल्यानंतर तो विषय आपला नाही आणि म्हणून तो विषय सोडून देतात. मात्र या बाबीकडं समाजधुरीणांनी, सर्व पालकांनी गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. करू तरुणांसाठी कुठेतरी दोन पावलं मागे येऊन आई वडिलांनी, मुलींनी विचार करायला हवा आहे. सर्वांनाच काही शासकीय नोकरी मिळणार नाही, चांगले पॅकेजेस मिळणार नाही, मात्र त्या ठिकाणी स्वभाव जो आहे, मेहनत करण्याची जी वृत्ती आहे हे पाहिलं पाहिजे. तरुणांचा जो काही स्वभाव त्या ठिकाणी त्यांचं निर्व्यसनीपण असेल किंवा प्रामाणिकपणा त्यांच्याकडे जो असेल, या प्रामाणिकपणाला, निर्व्यसनीपणाला आणि मेहनतीला त्या ठिकाणी प्राधान्य देणं हे आईवडिलांचं कर्तव्य तर आहेच, मात्र त्याचबरोबर उपवर मुलींनी गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. लग्न हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, मात्र गेल्या काही वर्षांमध्ये अशा पद्धतीची मोठी कौटुंबिक समस्या आपल्या समाजामध्ये उभारून येते आणि या समस्येवर जर वेळीच उपाय मिळाला नाही तर निश्चितपणे याचे वेगळ्या अर्थाने वाईट परिणाम जे आहेत हे समाजामध्ये निश्चितपणे होतील. एक काळ असा होता की मुलींना लग्नासाठी मुलगे मिळत नव्हते, मात्र आजकाल मात्र उलटी स्थिती झालेली आहे, ती म्हणजे मुलांना लग्नासाठी मुलगी मिळत नाहीये. या बाबींचा सर्वांनी विचार करावा. ज्यांच्याकडे उपवर मुली आहेत अशा आई वडिलांनी तर निश्चितपणे या बाबीचा विचार करावा. आपण ज्या स्थितीतून आपला संसार उभा केला तशा पद्धतीची स्थिती आपल्या मुलीची, आपल्या होणाऱ्या जावयाची निश्चितपणे असू शकते आणि तशा पद्धतीने त्यांना जर आपण चांगलं पाठबळ दिलं तर निश्चितपणे एक चांगला संसार त्यांचा होऊ शकेल. आणि म्हणून अपेक्षा ठेवल्या पाहिजे, परंतु अवास्तव ज्या अपेक्षा आजकाल वाढलेल्या आहेत, योग्य निर्णय जो आहे हा योग्य निर्णय योग्य वयात घेणं अपेक्षित आहे. आणि जसं मुलांचं लग्नाचं वय वाढत आहे तसं मुलींच्याही लग्नाचं वय पुढे सरकताना आपल्याला दिसतं. योग्य वयात लग्न होणं हे सर्व बाबीसाठी अत्यंत चांगलं आहे. साधारणतः 25 वर्ष या वर्षांच्या अलीकडे पलीकडे थोडंसं लग्न झालं तर निश्चितपणे एक चांगला स्पॅन त्या ठिकाणी उभयतांना मिळतो आणि एक चांगल्या पद्धतीचं कुटुंब स्वास्थ्य त्या ठिकाणी लाभतं. होणारी संतती जी आहे ही संतती चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी होते आणि चांगले संस्कारही आपल्या संततीवर करता येतात. आणि म्हणून लग्नाचं सरकणारं वय जे आहे हे 30 वर्षांच्या पलीकडे जाऊ नये. योग्य समजदार असं जोडीदार निवडणं हे मुलीचं आणि मुलांचं दोघांचंही कर्तव्य आहे आणि त्यासाठी पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. समाजधुरीणांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. समाजामध्ये आज जे काही चित्र दिसतंय, तरुण जे आज लग्नासाठी त्या ठिकाणी मुली शोधत आहेत, वधू शोधत आहेत, त्यांना सहाय्य होणं या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षित आहे. जे काही वर आहे या वरांना त्या ठिकाणी योग्य वधू मिळावी. तरुणांना लग्नासाठी ज्या काही मुली मिळत नाहीत याच्या कारणांचा अभ्यास सर्वांनी करावा आणि चांगल्या पद्धतीचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य जसं आपल्याला आहे तसंच त्या ठिकाणी आपण म्हणजे जे उपवर वधूवर आहे त्यांनी योग्य निर्णय करून आपल्या जोडीदाराचा निर्णय करावा. धन्यवाद. ज्ञानम यूट्यूब चॅनलला आपण जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे ज्ञानम यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.